हे पाठीचा कणा दुखतोय आणि हा आणि हे पाय आणि तळपाय दुखत आहे.
पाठ दुखती, पाठ दुखती, पाय दुखते. डोळे बंद करा. dattaguru हृदयात बसले असं बघा. पाठ कधीपासून दुखती? दुखती कधीपासून?
बरेच दिवस झाले.
बंद झाली बघा दुखायची. झाली बंद बघा लगेच, नवी झाली बघा वाकून लगेच. श्री दत्तगुरूंच्या शक्तीनं पाठीमधील पीडा या शरीररूपी यंत्राद्वारे नष्ट केलेली.
बंद झाले.
परत चेक करा, डबल चेक करून घ्या. डायरेक्ट बंद झाली बघा दुखायची.
बंद झाले.
झाली का?
झाले.
पाय एकच दुखतो उजवा, त्याला काही लागलेलं आहे का?
यो दुखतो. पहिला रिक्षा लागला होता, असं रिक्षाची धडक बसली.
रिक्षाची धडक बसली म्हणजे लागलं.
हा, लागलं.
dattaguru हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्तगुरूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. उजव्या पायामधील पीडा पूर्णपणे नष्ट केलेली आहे. पाय दुखायचं बंद झाला, चालून बघा डायरेक्ट, मार लागलेला आहे. उठून बसून देत नाही काही काही. इकडे समोर समोर या, बंद झाला दुखायचं पाय. एक सोडून अकरा वर बसा करा, पण नवा होईल लगेच. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे.
बंद झालं.
काय वाटतं पायाचं?
बंद झालं. बंद झालं. मु हा, मुंग्या येत होत्या, बंद झाल्या त्या.
पूर्ण बंद झालं का? मुंग्याचं बंद झालं, पण दुखायचं बंद झालं का? हे बघा झाला तो.
हा, दुखायचं बंद झालं.
Dattadham sarkar की.